नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठीच असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळे या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते मंडळांकडून पक्ष बदलले जात आहे. असे असताना आता बीडमध्ये शिवसेनेला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला असून त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केलाय. बीडमधील 18 पगड जाती धर्मातील समुदाय माझ्याजवळ येऊन वारंवार दुःख व्यक्त करतोय की सातत्याने शिवसेनेकडून अन्याय तुमच्यावर होतो तरी तुम्ही तो अन्याय सहन का करता? बस आता मी वैतागलो, या अन्यायाला आता सहन होत नाही. त्यामुळे मी माझे सर्व सहकारी पदाधिकारी शिवसेनेला कायमचा जय महाराष्ट्र ठोकत आहे असंही आणि जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे असंही जगताप यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तसेच मागील 40 वर्षापासून मी प्रामाणिकपणे आणि निष्ठेने शिवसेनेत सक्रिय असून शिवसेनेच्या माध्यमातून मी जनसेवा करत आलो आहे. सर्वसामान्यांचे समस्या अडचणी सोडवत आलो आहे. मात्र वारंवार शिवसेनेने माझ्यावर अन्याय करत मला डावलेले आहे. जेव्हाही विधानसभा निवडणुकीची तयारी केली तेव्हा तेव्हा मला सोडून उमेदवाराची माळ दुसऱ्यांच्या गळ्यात घातली आली. तसेच असं असताना मी माझ्या पक्षाचा राजीनामा दिला आणि त्यांनी मनातील खदखद देखील व्यक्त केली. यापुढे मला मानणारी सर्व जाती धर्मातील जनताचा माझ्यावर नेता आणि माझे नेता मनोज जरांगे हाच पक्ष आहे. बीड विधानसभाचा अपक्ष उमेदवार असून माझा विजय निश्चित होणार आणि मी अपक्ष म्हणून लढणार असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.